साड्यांच्या दुनियेत कितीही ट्रेंड येऊ देत, परंतु साड्यांच्या दुनियेवर अधिराज्य गाजवलेली एकमेव एव्हरग्रीन साडी म्हणजे पेशवाई साडी. याच पेशवाईमधील पुढचं नेक्स्ट मॉडेल सिल्क पेशवाई साडी आराध्या कलेक्शन विजयनगर सांगलीमध्ये अवेलेबल झालेली आहे, तेही होलसेल दरामध्ये. मार्केटमध्ये तीन हजार रुपयाला विक्री होणारी ही पेशवाई सिल्क साडी आराध्या कलेक्शनमध्ये फक्त पंधराशे रुपयाला आमच्या ग्राहकांना मिळणार आहे. लग्न, मुंज, बारसे, वास्तुशांती अगदी कोणत्याही कार्यक्रमात सहज वेअर करता येणारी ही peshwai silk sari soft fabric मटेरियलमध्ये जाती. या साडीवर पूर्ण साडीवर मोराची बुट्टी येणार आहे, त्याचबरोबर साडीचा ब्लाऊज आणि पदर हा कॉन्ट्रास्ट येणार आहे. त्यामुळं ही साडी वेअर केल्यानंतर तुमच्या व्यक्तिमत्वात नक्कीच भर पडणार आहे आणि एक नंबर लुक येणार आहे. ही साडी अंगावर अगदी चापून चोपून बसती आणि अजिबात एक इंचभरही फुगत नाही. मग आजच या आणि होलसेल दरात साडी खरेदी करा किंवा घर बसल्या ऑनलाईन बुकिंग करून फ्री शिपिंगमध्ये ही साडी मागवा. कोणतेही चार्जेस लागणार.